नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबरLite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीकविमा केवळ 1 रुपयात मिळणारी योजना आता बंद झाली आहे. आता राज्य सरकारने घेतलेला मोठा निर्णय, नवीन प्रीमियम आधारित पीकविमा योजना जाहीर करण्यात आली आहे. शेवटची तारीख 31 जुलै 2024 आहे. चला तर जाणून घेऊया काय बदल झाले आहेत, कोण पात्र आहे आणि किती प्रीमियम भरावा लागणार आहेत याविषयीची सविस्तर अशी माहिती. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, मागील काही वर्षांपासून महाराष्ट्र शासन 1 रुपयात पीकविमा योजना राबवित होतं. यामध्ये शेतकऱ्यांना अत्यंत नाममात्र दरात विमा दिला जात असे. शासन स्वतः प्रीमियम भरत असे आणि शेतकऱ्यांकडून फक्त 1 रुपया घेतला जात होता. पण ही योजना अनेक अडचणींमुळे चर्चेत राहिली, जसे की भरपाई वेळेवर मिळत नव्हती, काही जिल्ह्यांमध्ये कंपन्यांना वेळेत पैसे देत नव्हते, विमा दाव्यांमध्ये विलंब आणि अपारदर्शकता. यामुळे सरकारनं आता या योजनेला पूर्णविराम दिला आहे. 2024 पासून नवीन पीकविमा योजना सुरू करण्यात आली आहे. ही योजना आता प्रीमियम आधारित असणार आहे, म्हणजेच शेतकऱ्यांनी स्वतः ठराविक रक्कम भरावी लागेल. उर्वरित रक्कम शासन आणि विमा कंपनी यांच्यामार्फत भरण्यात येईल. हे प्रीमियम दर हंगामानुसार वेगवेगळे असणार आहेत. खरीप, रब्बी आणि वार्षिक पिकांसाठी वेगवेगळं. सरासरी प्रीमियम दर कसे आहेत ते बघा. खरीप हंगामासाठी 2%, रब्बी हंगामासाठी 1.5% आणि वार्षिक पिके किंवा व्यावसायिक पिके यासाठी 5%पर्यंत. उदाहरणार्थ, जर एखाद्या शेतकऱ्याचं पीक मूल्य हे 50,000 रुपये असेल तर त्याला खरीपसाठी 1,000 रुपये प्रीमियम हा भरावा लागणार आहे. महत्त्वाचं म्हणजे नवीन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठीची शेवटची तारीख 31 जुलै 2025 आहे. त्यानंतर अर्ज स्वीकारले जाणार नाही. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन महाडीबीटी पोर्टलवरून किंवा आपले सरकार सेवा केंद्रावरून करता येणार आहे. यासाठी कोण कोण पात्र आहे तर 18 वर्षांवरील शेतकरी, शेतीच्या नावावर सातबारा दस्त, बँक खाते आणि आधार लिंक असलेले खाते, पीक घेतलेले स्पष्ट नमूद असलेली नवीन जमीन. तर मित्रांनो, अर्ज करताना कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत तर सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, पीक माहिती किंवा पीक नमुना इत्यादी कागदपत्रे असणे गरजेचे आहे. या योजनेअंतर्गत मिळणारे विमा संरक्षण हे अतिवृष्टी, पावसाचा अभाव, पूर, गारपीट, वादळ, वीज, रोगराई, कीड, उत्पादनात मोठी घट, एकूणच निसर्गाच्या संकटात शेतकऱ्याला आर्थिक आधार देणारं ही योजना असणार आहे. यामध्ये काही गोष्टीची नोंद घेणे आवश्यक आहे, जसे की चुकीचा पीक नमुना दिल्यास अर्ज फेटाळला जाऊ शकतो, वेळेत अर्ज न केल्यास विमा लागू होणार नाही, प्रीमियम न भरल्यास संरक्षण मिळणार नाही आणि बँक खाते आणि आधार लिंक आहे की नाही याची खात्री करून घ्या. अर्ज सादर करताना मोबाईल नंबर अचूक द्या.
सरकारचं म्हणणं आहे, 1 रुपयाची योजना परवडत नव्हती. विमा कंपन्यांना देखील तोट्यात जावं लागत होतं. त्यामुळे प्रीमियम आधारित मॉडेल केल्यामुळे विमा कंपन्या जबाबदारीनं काम करतील, शेतकऱ्यांना योग्य भरपाई मिळेल आणि सरकारी तिजोरीवर भार कमी होईल. मित्रांनो, ही योजना शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरू शकते, पण यासाठी 31 जुलै पूर्वीच अर्ज करणं अत्यंत आवश्यक आहे. वेळेवर अर्ज करा, पिकं सुरक्षित ठेवा आणि निसर्गाच्या संकटात विमा तुमच्या पाठीशी उभा असणारच आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी खबरLite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.